तर नमस्कार भावांनो, कसे आहात तुम्ही? समजे चांगलेच आहात. आता वाजलेत 12. Mahashivaratri आहे, Mahashivaratri चालू झाली, 12 वाजले. तर आता मधोबा जात आहो आमच्या इथं खाली महादेव दर्शनाला.
महादेवाच्या मंदिरात
तर आता जाऊन पाया पडून येत आहो. किती वाजते ते माहीत नाही, तुम्ही सोबत राहा, तुम्हाला कळेलच. तर आता रात्रीचे 12 वाजले तो का पहा.
रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
तर आता हे आम्ही चौघ मित्र चाललेलो आहोत. मी, श्री बसले आणि एक आंघोळ करायला, दुसरं पण आंघोळ करायला आलं का तुम्हाला दाखवतो. तर आपण चला आता जाऊया. ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा, तुम्हाला कळेलच काय काय आहे काय काय नाही, कसं आहे नाही, तुम्हाला दाखवतो. चला जोरात आले होतं आलं आणि वाटायला हलके हलके बिसलेरी बी नाही बघितला का भावांनो? तर आपल्या दोस्ताला लागले हागवण, तर त्यासाठी बाटली हुडकालो आम्ही. तर घरची एक चक्कर मारली, ओके ह्या घरची चक्कर मारली आम्ही, पण बाटली भेटली नाही.
बाटली भेटली नाही म्हणून संडासलाच जायचं कॅन्सल केलं.
म्हणून किती दुष्काळ पडला आमच्या बाहेरला, पण गल्लीत दुष्काळ पडला आमच्या, एक बी बाटली दिसेना.
गल्लीत
म्हणून आता आम्ही एक उपाय केलाय, संडास कॅन्सल केली आमच्या भावानं. कॅन्सल केली का नाही भावा तू?
Cancel cancel.
Cancel केली.
आता चालू केलं की आलं व्हिडिओ.
हां,
मला माहित आहे तू तिथे गेला चालू.
तर आपण कॅमेरा चालू केला तुम्हाला बी माहीत आहे कधी केलता, पाठीमागे असतानाच केलता आपण. तर आता बाटली हुडकू आपण, बाटली हुडकून भावाला नेऊ.
हे झाली का रे? जायचं आता कॅन्सल. आता जाऊन आता मुदगलेश्वरला डायरेक्ट महादेवाच्याच पाया पडायच्या.
टेन्शन घेऊ नको भावा तू,
आता
चालतंय. चला मग तुम्हाला दाखवतो आमचा. तुमच्यामुळे झाला कॅन्सल, या कॅमेरामुळे झाला कॅन्सल, नाही तर आमचा भाऊ थांबणार नव्हता इथं, डायरेक्ट घरी पळणार होता. कळालं का? चला या, इशारा काफी आहे.
समजने वालो इशारा काफी आहे.
चला भेटू आपण. तर भावानो तुम्हाला एक मज्जा दाखवतो. आमचा दोस्त आंघोळ घ्यायलाय, ते दाखवतो तुम्हाला. गपचूप चला. अरे आंघोळ केली नाही का अजून तू? कर की आंघोळ मग. बघा अजून आंघोळ केली नाही भावानं आमच्या. तोंड दाखव जरा तुझं झिंजाळ. हो, अजून केली नाही आंघोळ. आता दुसरं का करायला ते माहित नाही, दुसरं आंघोळ करायला आल्यावर त्याला बी दाखवतो.
दुसरा आंघोळ करायला
चला आता भेटू.
आता जरा जाळ मोठा नाही या, थंडी वाजायली.
काय काय करायचा विचार केलाय बघा.
तर मित्रांनो, आमच्या दोस्ताच्या गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी आम्ही पेट्रोल आणले.
पेट्रोल आणले
बघाच आहे तुम्हाला केवढा आहे, दिसलंय का?
बघा,
ते 300 रुपयाचं पेट्रोल दिले एवढं त्यानं.
<laughs>
रात्र आहे म्हणून एवढं दिले. दिवसा बाटली भरून देतात, दोन बाटल्या.
आता तुम्हाला ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो, ही बाटली कशी भेटली आम्हाला तुम्हाला तर कळालंच असेल. आम्ही हुडकत होतो बाटल्या कशाला ते कळालंच असेल, म्हणून त्या बाटलीत हे आम्हाला भेटले 300 रुपयाचे पेट्रोल.
दोन बाटल्या हुडकालतो.
तर आता ह्याचं काय करणार, आमच्या अथर्वच्या गाडीत घालणार. तर आमचा मित्र आला तयार होऊन, आंघोळी घेऊन चकाचक हँडसम होऊन आलाय, चिकना होऊन आलाय.
चिकना.
तर तुम्हाला दाखवतो. हां तर बघा चिकना दिसला आमच्यासून छान ही दिसाले. मग आता आम्ही जाऊ का नाही जाऊ ते आता विचार करू आपण.
पेट्रोल 300 रुपयाचं.
300चं पेट्रोल आता टाकायचं आपल्या त्या आरक्षामध्ये.
RX मध्ये.
त्यांना तयार झालं नाही त्यापाशी जाऊ आपण. चला आता तुझ्यासाठी आणलं आम्ही पेट्रोल आणलंय.
300 रुपयाचं पेट्रोल आणलेलं आहे मर्दा.
हा बघ.
तू पाणी तापू सरका.
अरे काय कोण कोण काय कोण
अरे आंघोळ केलं नाही ना कसं
का मित्र आता भाऊ.
ब्लॉग आहे, ब्लॉग चालू म्हणून तुझी इज्जत
दिस
भावा यांची चूल पेटलेली आहे.
ठेवलो.
काय झालंच नाही अजून. कधी जायचं, कधी पाया पडायचं आणि कधी यायचं,
हे असं केल्यानंतर मला सांगा, हे असं केल्यानंतर आपण देवधर्म करायचा कधी?
कधी करायचा?
अहो का ह्यांनी 300 रुपये पेट्रोल वाया घातलं, सगळ्या बाटलीत जाळ झालेला आहे.
इकडे बघा.
हा हो का, का का कांड करायला ए दाखव की वाचला का? आता माझा दोस्त बघा काय करतोय, जादू करायला आमचा दोस्त. हा का ये. हा ह्याला म्हणतात कलाकार, आतरो कलाकार, वाघमारे कलाकार आहे आमचा.
भैया तुकाला काय
पारुसच भोकाय ती नुसतं पारुस राहते. सकाळी बी आलो का पारुसच असतंय.
अरे काय इकडं सोड, इकडं इकडं कोणतं बांधलंय?
1 वाजेपर्यंत आंघोळ करत नाही ती.
अरे इकडे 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 इकडे.
आमचे 6 वाजता आंघोळ होतात एवढे सुशिक्षित. आणि असले पांडग हो का, नुसतं उंडगुळ उंडगुळ उंडगुळच आहे ती.
अहो का हे बघा, सगळे फाडाफाडी चालू आहे इकडं, कांडा कांडी करायलेत.
हा हो का हो का हो का. <laughs> हा घे आंघोळ. चला आता भेटू आपण जाता परत.
काय त्याला काय बाबा मध्ये भाई.
बॉडी दाखव, बॉडी दाखव आपली. दाखव, दाखव, दाखव. अहो, हे दिसायला, दिसायला आता. अरे दाखव ना. या डॉन म्हणते डॉन.
ए,
हा हाडाचा साठा दिसायला पूर्ण.
मर्डर नाही केलं मी आपण.
किती मोठं झाले?
36 माश्या, 55 मच्छी.
हा हा अजून?
जाऊ दे, बाकी साईड केस वीस पडायचे आपले.
हा बरं, ओके बाय. चला चला मित्रांनो, निघालो आता, निघू. गाडी घेतल्या भावानं तो का.
तुझे एक मला रील आठवली रे अक्षय, एक रील आठवेगा, पूरा गली उठ जाएगा.
चला आता. अच्छा हमारे यमा देखो कैसी.
आवाज ही ऐसा ही.
अरे सॉरी भावा, हिंदीच बोलावले मी. <laughs> मराठी ब्लॉग आहे आपला. चला आता निघालो आम्ही. तर गाडी काढली आपल्या भावाने तो तिथं. आता दुसऱ्यांना आपल्या आतरून बी काढली. चला ढकलत का बरं गेलो आता? होय
अरे मामा उठेल की आवाज.
हा आमची गाडी जेवढी डेंजर आहे ना, फायरिंग बघितली का? कानातले ते किडे आहेत का कानातले मधले, ते नसतील असले फायरिंग आमची. ए रॉकी चल घरी आता, तू जा घरी, घरी जा, चल घरी जा, घरी चल, चल घरी जा, ओ, चल <laughs> घरी जा. अ, गो, अरे <laughs> ए!
तुझ्यात रे घाण केला आहे माझा. चल हट चल ओको. अरे घरी जा की. हट चल. चला भावांनो, चला जाऊ. अरे सोबत शैली थांबायला घरी पाठवतो. चला आता आपली चालू केली सुझुकी. आपलं सॉरी सुझुकी सवय लागली. पहिले सुझुकी होती, आता MI आणली, नवीन आणली.
का खायले रे ही? सुजुकी म्हणाले.
चला MI चालू करा घ्या घ्या.
थंड पडली आता.
काळा खायले आता बघा.
थंड पडली, झोपेत उठवायला.
चला मित्रांनो, हे आता चाललं जाऊन, चालू होस तर जाऊन येतो मी. चला एकदा अशी चालू झाली गाडी आपली. चला निघू आपण. रॉकी आमचा पाठीवर बसलाय रस्त्यावर. जातो ते घरी.
एक नंबर, एक नंबर.
काय पण आपलं चॉकलेट बॉय, आपला ही चॉकलेट बॉय.
जाऊ का मग निघतो.
सुमसाम रस्ता बघा आपला. शी वास कसला घाण आला रे,
काय भारी वास, नाकातले केस जायले.
एवढा घाण वास. 2-3 दिवस झाले एवढा घाण वास यायलाय.
लावू का आपला आपला फोकस?
कारण तिथं काय तर मेलतं आणि इथं पण वास येतोय आता घाण. इथं बी मेलत काय तर. कसा वास?
एक नंबर सुगंधी, एक नंबर.
एक नंबर
घेऊन या, या यावंच लागतंय वास घ्यायला.
क्वालिटी क्वांटिटी विचारा.
येऊन बघा एकदाची, याच लागतंय. नाट करते काय, वास खावच लागतंय.
क्वालिटी
क्वालिटी क्वांटिटी एकच.
क्वालिटी
कशी आहे बाबा?
मस्त. नाकातले
वास घ्याल तर बार बार घ्याल आणि पण नाही याल इथं.
एकदा ह्या रस्त्यानं जाल तर दुसऱ्यांदा नाही याल.
<laughs> नाही याल. आयला भीती वाटली. कसला रस्ता पहिला आमचा घाट लय डेंजर आहे. तर आता पोलाखाली उभारला बघा, आले पाठीमागनं. चला गाडी चालू करू आपली. चला चला लवकर. तर भावानं पोचलो.
ए बेल्ट काढ.
तर का तयारी बघा आमच्या इथली समजा कशी आहे. असं नियोजन केले, दुकान लावली रात्रीचे. आता गेलो जाऊ इकडून तिकडून जाऊ. चला तुम्हाला दाखवतो कसं आहे नियोजन समजा.
सोळा मला बी लावा. बास कर, नीट लावा. तर भावानं बघितलं असेल, पाया बिया पडून आलो आत्ताच, दर्शन केले. तर व्यवस्था चांगली केली तिथं आणि प्रसादाचं नियोजन म्हणा, मंडपाचं एक नंबर केलंय, झालंय समजा.
चालू आहे आता.
आणि काय हां, आता ते काय करते, ते दूध बनवतात आमच्या इथं सकाळ सकाळी प्यायला, मग ते करणार.
शिजाच राहिले.
आणि सकाळी तर आता तर लय गर्दी होती, पण हे थोडे आहे. उद्या तर ह्याच्यापेक्षा जास्त असणार आहे गर्दी. नियोजन लय भारी केलं आणि दर्शन केले. आता जरा 5-10 मिनटं बसू, बसून पण आपण घरी निघू. आणि उद्या सकाळी अजून डबल आंघोळ करून वापस 10 वाजता 9 वाजता यायचं आहे. मग पाया पडायला यावं आणि बघावं इथं कसं प्रसाद बिसाद खाऊन जावं. ते गाडीला काय टिकी लावायला गेलेत, जसं आपल्याला हे लावले ते टिकी लावायला गेलेत गाडीला आपल्या आपल्या, जरा जीव लावतात लय गाडीला ना, हा म्हणून गेलेत. हो का गेलेत, आले बघा मासे दाखवू का? हो
हर हर महादेव.
बघा, हर हर महादेव झाले चालू.
लक्ष्मण मामा
आता आमच्या मित्राची एक गंमत झाली, पाया बिया पडून बाहेर येताना घंटे डोक्यालाच लागली.
पाया बिया पडलो ह्यानं नंदीच्या पाया मी बी आज केलो धान्य करून घंटीची मोठी हल्ली
<laughs>
पण मीही केल्यावर का मी पाया पडलो
अशी.
घंटे लागले.
वरच आहे की.
पुन्हा तू पडला बघ.
हा घंटी चुकलंय काय तर तुझ्याकडून, चुकलंय
आज केलो धान्य करून इथं लागली घंटी.
काय तर चुकी
काय तर.
काय तर चुकलं बाया, महादेवाच्या डबल पाया पडून येता.
केली आहे ना म्हणून याच्यातून जा डबल पडून ये, काय तर चुकी केली आहे म्हणून तर तुला घंटी लागली.
अरे यार नाही, दरवेळेस मी गुडघ्यावर टेकून पाया पडतो आणि खरं जाताना घंटीच वाजवलं नाही.
घंटी वाजवली नाही आणि गुढीवर पाया पडला नाही त्यानं पडून, म्हणून तसं झालं विषय.
महाराज काय कराय
चला मित्रांनो, आता झालं 5-10 मिनिटं बसताव, बसून निघू आपण.
चला इच्छी पण लागली. अरे वाट वागळा असेल त्याच्यावर
पाणी पडाले.
आणि तुम्हाला दाखवलं असतं थोडं बहुत दाखवतो तुम्हाला जाता बरी आजूबाजूचं कसं आहे कसं नाही. चला आपण.
तर मित्रांनो, चला आता घरी जाऊ. आणि खरं बोलू तुम्हाला झोप यायली. 2 वाजलेत आता, 2 वाजून गेले. तर आता निघालो तर गाडीला हार घातला आपल्या स्कूटीच्या दोस्ताच्या. हा बघा, हे बघा, मस्त हार घातलाय. काय करायचंय? चला आता घरी निघू. आणि जरा चांगलं वाटलं, बसलो निवांत. आणि मी बसल्यावर झोप डुलक्याच मारायला तो. तर आता झोप लागली आहे, चला निघू. आता झालं वाटतं जरा हळूहळू का प्रसादाचं नियोजन चालू आहे. तुम्हाला दाखवू का? हो का? हो. प्रसादाचं नियोजन एकदम मस्तपैकी सजवले आपल्या मंदिराला. तर चला निघूया आपण आपल्या यमावर. चला. भावानो, कुत्र्याची गँग. काय घेतले काय घेतले काय ए, काय? ए नीट वाकडं बोलला आपल्याला. मित्रांनो, आपल्याला वाकडं बोलला तो. हिम्मत भाई, कुत्र्याला आता गाठ भेट घ्यावं लागते. उद्याच्याला येतो आणि त्याच कुत्र्याला पकडतो मी आणि त्याच्यासोबत व्हिडिओ करून तुम्हाला बोलतो. चावत आपल्याला ते. ओळखीच आहे ती माझ्या. कुत्र ओळखीच आहे त्याला. मी काल का परवा पाया दिले नाहीत कोंबडीचे, म्हणून ती माझ्यावर भुकले. आता आता मी उद्या, आता झोप लागले, घरी जातो. उद्या उठून येतो याच्याजवळ आणि याला धरतो झोपतो. बघा वास इथं आला वास.
नंतर भेटू मित्रांनो. हा, चला मित्रांनो, पोचलो घरी.
झोपल्या आंघोळच करायची गरज नाही आपल्याला आता.
आता पोचलो घरी. चला आता ब्लॉग इथंच एंड करू.
मी पुसत नसतो बाहेर.
तर भावांनो नाहीतर बहिणींनो, लाईक शेअर कमेंट करायचं विसरू नका,
ब्लॉग इथेच थांबूया नाही.
ती काय ते माणूस बसल्यानेच वाटतं का तसं.
सबस्क्राईब करा.
अरे मग
तर तुम्हाला हे ब्लॉग चांगला वाटला असेल तर तुम्ही
घरचे तर मी बाहेरनं कुलूप लावले, कोण आहे इथं?
ती तसंच वाटायला बघ.
सहकार्य करा. आणि चला पुढचा ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाका, आम्ही ब्लॉग काढू.
कोण नीट बघतोय तर पुन्हा.
आणि मराठी ब्लॉग चांगला वाटत असेल तर अजून मराठीत चालू करू आपण
जरा जरा जागा काय एवढं बांधलंय
साखळी घ्यायची
आपली भाषा.
गाडीसाठी जागा केला.
त्या खांबाच्या
आणि
बरं आता बाहेर
ह्याच्यात घेऊन लाईट गाडीला.
पहिले हिंदी काढत होतो, पण हिंदी आता जास्त जमत नाही आपल्याला.
आता काय करायचं, हॅलोजन
आणि हिंदी नाही जमत नसल्यामुळं जरा मराठी काढायचा विचार केला. तर पहिला ब्लॉग आहे आपलाही मराठीचा. आणि मराठीचा ब्लॉग चांगला वाटला असेल तर आपण सारखं काढत राहू. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगत राहा मराठी चांगलं वाटलं असले तर.
आणि वर घ्यायच्या कट्ट्यावर लावता
चला आता भेटूया, बाय पुढच्या ब्लॉगमध्ये. चला ये बाय बोला की आपले पण आपले
बाय
बाय बाय.
मंडळी.
बाय, हा bye.
अरे मी दिसत नाही. Bye bye bye.
हा बाय बोल की बे झिंजाळ्या डबल.
हा
हा झालं, लय झालं.
बाय.
बाय बाय कर की बे. बाय.